ओके, ओ हे काम मोठं असतं, कारण जाऊन येतो मी राईडला, बाहेर कुठे गेलो पण हेल्मेट चुकून बाहेरच राहतं. त्यामुळे मी काय केलं, माझ्या बेडरूममध्ये एक छोटीशी अशी जागा बनवली, म्हणजे असे दोन हुक मारून घेतले तिकडे, इकडे वरती एक आणि इथे एक. मग त्याच्यामध्ये काय होतं, हेल्मेट दोन आहेत, त्यामुळे एक खाली ठेवतो, एक वरती ठेवतो. फक्त प्रॉब्लेम काय होतोय, सध्या आता मी पॅन्ट घेतली रिसेंटली, तर पॅन्टला मला जागा नाही ठेवायला, त्यामुळे सध्या मी इथेच लटकून ठेवतो. फक्त जॅकेट मी इथे सेफमध्ये त्या कव्हरमध्ये ठेवतो, ते पण आता चेन त्याची गेली. त्यामुळे आता थोडंसं पैसे साठवून मला एकदम प्रॉपर मस्त जागा बनवून घ्यायची आहे याच्यासाठी, कारण आपले रायडिंग गिअर्स इम्पॉर्टंट आहेत, ते सेफ राहिले पाहिजे तर आपण सेफ राहणार. ओके, ओ हे काम मोठं असतं, कारण जाऊन येतो मी राईडला, बाहेर कुठे गेलो पण हेल्मेट चुकून बाहेरच राहतं. त्यामुळे मी काय केलं, माझ्या बेडरूममध्ये एक छोटीशी अशी जागा बनवली, म्हणजे असे दोन हुक मारून घेतले तिकडे, इकडे वरती एक आणि इथे एक. मग त्याच्यामध्ये काय होतं, हेल्मेट दोन आहेत, त्यामुळे एक खाली ठेवतो, एक वरती ठेवतो. फक्त प्रॉब्लेम काय होतोय, सध्या आता मी पॅन्ट घेतली रिसेंटली, तर पॅन्टला मला जागा नाही ठेवायला, त्यामुळे सध्या मी इथेच लटकून ठेवतो. फक्त जॅकेट मी इथे सेफमध्ये त्या कव्हरमध्ये ठेवतो, ते पण आता चेन त्याची गेली. त्यामुळे आता थोडंसं पैसे साठवून मला एकदम प्रॉपर मस्त जागा बनवून घ्यायची आहे याच्यासाठी, कारण आपले रायडिंग गिअर्स इम्पॉर्टंट आहेत, ते सेफ राहिले पाहिजे तर आपण सेफ राहणार. त्यामुळे रायडिंग गिअरसाठी थोडासा मला खर्च करायचा आहे आणि प्रॉपर असं एक म्हणजे कपाट टाईप बनवून घ्यायचं, म्हणजे त्याच्यामध्ये आपले सगळे ॲक्सेसरीज म्हणजे कॅमेराज, बॅटरीज, ट्रायपॉड वगैरे सगळे इकडे तिकडे ठेवतो ना सध्या, ते एकच म्हणजे बॅगेज लगेज आपले आहेत, बॅग, टँक बॅग वगैरे सगळं एकत्र एका ठिकाणी भेटेल असं मला एक जागा बनवायची आहे. आणि ती पण अशी छोटीशी हॉलमध्येच बनवणार आहे. बघू, असा विचार चालला आहे. एक नाही म्हटलं तरी 5-6 हजार खर्च आहे, त्यामुळे खर्च खूप आहे आणि पण करायचं पण आहे. तर मी आज ह्याच्यासाठी भेटायला आलो आहे. आपल्या चॅनलची एक नवीन ओळख झालेली आहे, ती तुम्हाला माहीत आहे, तरी पण म्हटलं आज व्हिडिओद्वारे तुम्हाला सांगू. तर आपल्या चॅनलची अशी ओळख झालेली आहे. आत्ता आपल्या चॅनलचं नाव आहे Wander With Siddhesh. तर ही एक नवीन ओळख आहे आणि तुमच्यामुळेच, आणि बऱ्याचदा मी माझ्या मनाने केलं नाही आहे चेंज, तुमचे मेसेज, तुमचे काही सजेशन आलेले आहेत, त्यामुळे म्हटलं विचार केला की चेंज करू, चला ठीक आहे, जे पण होतं चांगल्यासाठी होतं असा मी विचार करत चालत असतो. आता जे पण माहीत नाही, आता चांगल्यासाठी होत असेल, बरेच लोक मला बोललेले की चेंज केलं तरी चांगलं आहे, नाही केलं तरी चांगलं आहे, पण मला भरपूर लोकांचे कमेंट असे आले की म्हटलं ठीक आहे चेंज करू, हा एक चान्स आहे आणि तो चेंज केलेला आहे. आत्ता फक्त आता तुमचा सपोर्ट पाहिजे, तुमच्या सपोर्टशिवाय मी जाणार नाही पुढे. दुसरी गोष्ट, आजचा ब्लॉग बनवण्याचं कारण हे होतं आत्ता जस्ट, कारण मला आता डोक्यात विचार आला की तुम्हाला सगळ्यांना thank you बोलायचं आहे. माझी जी फॅमिली होती, सबस्क्रायबर फॅमिली, ती 10,000 प्लस झालेली आहे, 10,000 कंप्लीट झालेले आहेत सबस्क्रायबर. त्यामुळे तुम्हाला खूप खूप thank you. मला असाच सपोर्ट करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेन. कारण आपल्याला कसं आहे, माझं जॉब सांभाळून, घर सांभाळून सगळं मी करतोय, त्यामुळे थोडंसं मला ॲडजस्ट होत नाही कुठे जायचं, फिरायचं, तुमच्यापर्यंत काहीतरी नवीन नवीन कंटेंट पोचवायचे. पण आता प्रयत्न मी करणार आहे, कारण मी जसं तुम्ही बोललात, जसं मी बोललेलो की ह्या वर्षी 2025मध्ये मे महिन्याच्या अगोदर माझे 10,000 कंप्लीट झाले पाहिजे, त्या हिशोबाने झालेले आहेत आणि तुमचं प्रेम असंच राहू दे. दुसरी एक गोष्ट की जे माझे आत्तापर्यंत जे व्हिडिओ बघतायत लोक, आता हा पण व्हिडिओ बघतायत, त्या लोकांनी फक्त एक काम करा, व्हिडिओ बघून झाल्यानंतर प्लीज एक लाईक आणि छोटीशी एक कमेंट करा, जी पण तुमच्या मनात काय असेल, काय माझं चुकत असेल, बरोबर असेल, जे पण असेल त्याच्यामध्ये कमेंट करून फक्त एक मला सांगा की बाबा ओके आहे व्हिडिओ तुझा चांगला आहे किंवा काय जे पण असेल, एक लाईक करा छोटासा. आणि अजून पण कोणी subscribe केलं नसेल माझ्या चॅनलला तर subscribe करा, Wander With Siddhesh या चॅनलला नक्की subscribe करा आणि नवीन व्हिडिओ बघत राहा. आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, ते इम्पॉर्टंट आहे. कारण मी आता जस्ट बघितलं 10,000 माझी फॅमिली आहे मोठी, पण त्याच्यामधून फक्त 800 लोकांनीच मला बेल आयकॉन ऑल केले, म्हणजे क्लिक केले. काय होतं, बेल आयकॉन क्लिक केल्यानंतर तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जातं. कारण आपल्या आता हे एवढं धावपळीचं जग आहे, त्याच्यामुळे आपण काय होतं लक्षात राहत नाही की बाबा आता सिद्धेशने कुठला व्हिडिओ टाकला आहे, लोकांच्या एवढे मेमरीत राहत नाही, कारण माणसं एवढी धावपळीत असतात. त्यामुळे नोटिफिकेशन आल्यानंतर तुम्ही एक क्लिक होतं तुम्हाला, अरे सिद्धेशचा व्हिडिओ आलाय, बघितला पाहिजे, म्हणजे ज्यांना बघायचं आहे त्यांना सांगतोय. दुसरी गोष्ट, subscribe जे करतायत त्यांनी बेल आयकॉन क्लिक करा, एक कमेंट लाईक नक्की करा. नवीन नवीन व्हिडिओ आता Ride होत राहतील. आता ह्या सॅटर्डे संडेला एक Ride होणार आहे. संडेची Ride होती ब्रेकफास्ट, पण आता असा विचार केला की माझा टेंट कॅम्पिंगचा प्लॅन होता, तो इन केस टेंट कॅम्पिंगचा प्लॅन होणार आहे सॅटर्डे संडे, पण आम्ही जी संडेची माझी Ride होती ब्रेकफास्ट, ती आम्ही सॅटर्डेला ॲडजस्ट करणार आहे आणि सॅटर्डेला नंतर आम्ही नाईटला आम्ही टेंट कॅम्पिंगला जाणार. तर जर म्हणजे कोणाला न्यू माझ्या ग्रुपमध्ये म्हणजे माझ्यासोबत ज्याला Ride करायची असेल ते जॉईन करू शकता. खूप खूप thank you परत एकदा. असेच सपोर्ट करा, असेच माझे व्हिडिओ बघत राहा. काही प्रॉब्लेममुळे, टेक्निकल प्रॉब्लेममुळे मी खूप मागे आलो आणि मध्यंतरी मी 4-5 महिने vlog टाकत नव्हतो, व्हिडिओ टाकत नव्हतो, त्यामुळे अजून मी खाली आलेलो. काय होतं, आपलं आवड आहे, दुसरी गोष्ट आवड आणि परत फिरण्याचा पण शौक आहे, पण काय होतं आपल्याला जॉब सांभाळायचा आहे, घर सांभाळायचं आणि आपली पॅशन, त्यामुळे काय होतं पॅशन सांभाळायला आपल्याला दिवस कमी होतात आणि ते सॅटर्डे संडेला आपण ते फिरत असतो आणि तुमच्यापर्यंत मग ते व्हिडिओ काही काही चांगले बनवून मी देत असतो. त्यामुळे तुमचा पण तुम्ही पण ॲक्च्युली कंटाळत असाल, कारण बाबा हा मध्येच गायब होतोय, त्यामुळे पब्लिक कंटाळते. त्यामुळे माझं काय होतंय की माझं आता मॉनिटाईज ऑगस्टमध्ये झालं आहे, 2024 ऑगस्टमध्ये माझं चॅनल मॉनिटाईज झालं, पण अजून पण मला इन्कम चालू झालं नाही. ते मी खूप विचार करत होतो की काय प्रॉब्लेम आहे, कुठे मी मागे पडतोय, त्याचा खूप विचार केला आहे. त्याच्यामुळे आता थोडंसं टेक्निकल प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आहे माझा. फक्त आता तुमच्या हातात आहे व्हिडिओ, मला तुमच्यासोबत तुमच्या म्हणजे तुम्ही मला पुढे घेऊन जायचं आहे. आता हे सगळं तुमच्या हातात आहे, कारण जसं मला 10,000 प्लस म्हणजे 10,000च्या वरती घेऊन गेलात, तसंच मला लवकरात लवकर 1 लाखापर्यंत मला काही करून पोचायचं आहे. माहीत नाही कधी पोचेन, त्याच्या मनात असेल तर लवकरच होईल. परत ड्रीम Ride पण मला करायची आहे माझी, लडाखची Ride, ती कधी होईल माहीत नाही, पण फुल तयारीमध्ये आहे मी सध्या, तयारी जोरदार चालू आहे आणि तुमचा सपोर्ट असला तर लवकरच लवकर होईल. पण असेच माझी व्हिडिओ बघत राहा, लाईक करा, कमेंट करा, subscribe करा. जे पण असेल कमेंटद्वारे मला नक्की सांगा काय माझ्या सुधारणा केली पाहिजे, अजून मला काय केलं पाहिजे त्याच्यासाठी. आणि ठीक आहे, देवाच्या मनात असेल तर लवकरात लवकर माझं इन्कम चालू होईल, कारण मी तेवढा प्रयत्न पण करतोय. त्यामुळे आता हे सगळं तुमच्या हातात आहे. नवीन चॅनल आणि नवीन ओळख आपली Wander With Siddhesh हे नाव विसरू नका आणि असेच व्हिडिओ बघत राहा. आणि चॅनलचं नाव कसं वाटलं मला ते पण सांगा. आता खूप काम बाकी आहे, लोगो बनवायचा आहे, गाडीवर आपल्या adventureवर नाव टाकायचं आहे, त्यामुळे अशी खूप कामं आहेत. आणि आता राईडची पण तयारी करायची आहे. आता संडे Ride होत राहतील, पुढच्या महिन्यात मार्चमध्ये पण राईडचं प्लॅन आहे. त्याच्यामुळे असे खूप व्हिडिओ आता येत राहतील. फक्त तुम्ही बघा आणि संपूर्ण व्हिडिओ प्लीज बघा आणि त्या व्हिडिओत काय असेल ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. त्यामुळे आता हा व्हिडिओ मी इथे संपवतो. परत भेटू लवकरच लवकर, म्हणजे सॅटर्डे संडेला आता आपले Ride होतील. टेंट कॅम्पिंगचं प्लॅन आहे. जे पण इच्छुक असतील माझ्यासोबत Ride करायला त्यांना मी इन्स्टाला अपडेट देईन स्टोरीला, तर तुम्ही जॉईन करू शकता Ride. मोस्टली सॅटर्डे फ्रायडेला मी अपडेट देईन इन्स्टाला माझ्या. तर माझे जे पण व्हिडिओ आता जे बघत असतील त्यांनी प्लीज बेल आयकॉनला क्लिक करा, ऑन करा, ऑल करा आणि असेच व्हिडिओ बघत राहा. तर परत भेटू लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.